लपंडाव या नवीन मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत की कान्हा हा नोकरीसाठी जे सरकार म्हणजेच तेजस्विनी असते तिच्या कंपनीच्या बाहेर जे वॉचमन उभे असतात तिथे येऊन तो थांबतो आणि त्या लोकांना भजी आणि शेवपाव तो खाऊ घालतो. नोकरीची वाट बघत तो असतो. इतक्यात तेजस्विनी म्हणजे सरकार गाडीमधून बाहेर जाते तेव्हा तो मुद्दाम तिच्या गाडीसमोर येतो आणि गाडीनेच मला धडक दिली असं तो बहाणा करतो. आता सरकार खूप चिडते आणि सरकार म्हणते इथून निघायचं. तो म्हणतो निघायचं म्हणजे काय, एक तर नोकरीसाठी तुम्ही मला इथे बोलून घेतलं आणि नोकरी तर दिली नाही. त्यावरती सरकार म्हणते तुझी नाटकं जास्त इथे करू नको, इथून निघून जा. त्यावरती सरकारला तो म्हणतो इथे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, मी मीडियाला सगळं सांगू शकतो की तुम्ही माझ्या ॲक्सिडेंट केलात. त्यावरती सरकार त्याच्या अंगावरती पैसे फेकून देते. तो पैसे उचलत असताना आता सखी तिथे आलेली असते आणि सखीला पाहता क्षणी तो म्हणतो लक्ष्मी असते पैसा म्हणजे, कारण तिच्या पायात लक्ष्मी आलेली असते. तर एकमेकांकडे दोघंही.